त्याच्यामुळे आणखीन खुलून येत आहे. आणि पाऊस येताना सगळ्यांनी सांगितलं की आज आम्हाला वाटलं की आमचा कार्यक्रम होणारच नाही, परंतु पाऊस थांबला. पावसाला देखील वाटलं की सोमतवाडीच्या महिला किंवा इथले असणारे ग्रामस्थ यांचं हिजमूज करू नये, यांना देखील खरोखरच संधी मिळाली पाहिजे. आणि भाऊजी कोण आहेत? लक्ष्मण दातखिळे. कारण इतका गोड पोरगा आहे तो, तुम्हाला असं खेळवेल ना, म्हणजे इतकं सुंदर कार्यक्रम करेल की तुम्ही आदेश बांदेकर विसरून जाल, इतका चांगला कार्यक्रम तो करेल आणि तुम्हाला सगळ्यांना चांगला एक संधी मिळाल्याचा आनंद मिळेल असे मला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे. कारण तो काल परवापासून त्याचे 2 दिवस कार्यक्रम सुरू आहेत. असं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे लोक आहेत, पण चांगली चुणूक त्याच्यामध्ये आहे. निवेदक म्हणून राहिलेला आणि वाणी साहेबांचा चेला आहे, वाणी साहेबांबरोबर त्याने काम केलेलं आहे. म्हणजे लक्षात घ्या की गुरु ज्याचा जसा तसा त्याचा शिष्य, आणि म्हणून त्याच्याकडे आपण तसं पाहतोय. आज या गावामध्ये आपल्या ह्या कार्यक्रमाला येत असताना आनंद याच्यासाठी होतोय की हा मतदारसंघातली ही 3 गावं यावेळी आपल्याकडे आलेली आहेत. मग सोमतवाडी असेल, निरगुडे असेल, खानगाव असेल, ही गावं इकडे जोडण्यात आली. काल पण हायकोर्टामध्ये केस झाली, पण त्या केसमध्ये सुद्धा काही कोणी करू शकलं नाही. सगळ्यांना वाटत होतं की 3 गावं काढून टाका, तिकडे घ्या, तांबे टाका या गणात आणि ही 3 गावं आमची आमच्याकडे परत पाठवा. परंतु हायकोर्टाने सुद्धा त्यांना उभं केलं नाही. याचं कारण एक आहे की तुमची माझी नाळ जोडणार होती, तुमच्या माझ्यासोबत आपल्याला एक चांगली संधी विकासाची मिळणार होती. कारण 13 सरपंच अमोल भुजबळ या ठिकाणी आहेत, लोकनियुक्त सरपंच आहेत, त्यांच्यासोबत जवळजवळ ते 13 सरपंचांना घेऊन आले होते. तेव्हा आरक्षित झालं नव्हतं, आरक्षण पडली नव्हती, एरिया फिक्स झाला नव्हता. त्याच वेळेला त्यांनी सांगितलं की या वेळेला कुठल्याही मतदारसंघात दुसऱ्या जायचं नाही तुम्ही, बस झालं म्हणे, सुरुवात आमच्या इथून केली, आता येताना याच वेळी तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत या मतदारसंघात उभं राहायचंय. त्याच्यानंतर ही 3 गावं आल्यानंतर हे 3 सरपंच आणखीन जोडले गेले, म्हणजे 16 सरपंच 16 गावचे, ज्यांनी मला सांगितलं की नाही तुम्ही आमच्याकडे आलात तर आम्हाला माहिती आहे की आमच्या विभागाचा विकास होईल. तुम्ही नारायणगाव, वारुवाडी त्या परिसराचा खूप विकास केला, तिकडची सगळी गावं बघितली की आम्हाला असं हेवा वाटतो, त्यामुळे तुम्ही आमच्यासोबत या ठिकाणी राहिलं पाहिजे. आणि पहा, सगळ्यांना वाटतंय की आता येणारी संधी मी इथून घ्यावी, यासाठी या ठिकाणी ज्यांची ज्यांची नावं गांजड्यांनी घेतली, कारण ते आजच भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्ह्याचे सचिव झाले, नाना उपाध्यक्ष झाले, त्यांना शुभेच्छा देते तुमच्या सर्वांच्या वतीने. या ठिकाणी वास्तविक पाहता आमचा असवले भाऊ म्हणजे खरोखरच मला माझ्या मुलासारखा. काही काम असेल तो लुटू लुटू तिथे येणार रेस्ट हाऊसला आणि सांगणार का असं करायचंय. ताईला पण घेऊन येणार, सरपंच ताईला, बरोबर ना ताई? आणि काम करण्यासाठी त्याची तळमळ खूप आहे, खूप तळमळ आहे की माझ्या गावचा विकास झाला पाहिजे, माझ्या परिसराचा विकास झाला पाहिजे. या ठिकाणी मला आनंद होतो वहिनी, माझं लक्ष आहे तुमच्याकडे ठोसर वहिनी, कारण या ठिकाणी आज नारायण ठोसरांनी जी जमीन दिली हे असं पुण्याचं काम होऊ शकत नाही. कारण एक गाव म्हणजेच खानगाव, तुम्ही जाऊन बघा, तिथे आता काम चालू आहे, तुम्ही जाऊन बघा. माझी जवळजवळ 22 वर्षाची इच्छा होती की तिथे रस्त्यावर दशक्रिया करावी लागायची, काही व्यवस्था नाही, कारण जागाच नाही. जागा ही सगळ्यात मोठी अडचण होती. आता खानापूरमध्ये आता तुम्ही काम चालू आहे, नक्की एक फेरी मारा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल, तुम्ही त्याच्यापेक्षा चांगलं करू शकाल. पैशाची काळजी करू नका, तुम्ही मागाल तेवढे पैसे देऊ. कारण खानगावमध्ये तुम्ही बघितलंय, खानगावचा विकास म्हणजे आपण दत्तक घेतलेलं गाव, का तर लोकांनी ते गाव बघून आपलं गाव तसं करण्याची प्रेरणा घ्यावी. आणि म्हणून सौरभराव सर कलेक्टर असताना त्यांनी येऊन भूमिपूजनाने सुरुवात केली आणि परत ते कमिशनर असतानाही या महाराष्ट्रात कोणीही लोकार्पण सोहळा केला नाही, पण आपण दत्तक गावाचा लोकार्पण सोहळा सगळी कामं करून, सगळ्या वाड्या वस्त्यांची कामं करून, मग अंगणवाड्या असेल, शाळा असेल, स्मशानभूमी असेल, तिथे तुम्ही गेलात तर आज तिथे बसलात त्या स्मशानभूमीमध्ये तर तुम्ही असं म्हणाल की अशी कुठे स्मशानभूमी असते का? फॅन लावलेले आहेत, लाईट आहे. तिथे गेल्यानंतर ज्या पद्धतीने ती स्मशानभूमी आहे त्याचा तुम्हाला नक्की हेवा वाटेल, नक्की कौतुक कराल तुम्ही. आणि म्हणून तिथे तसं आपण पाहावं. अरे बिबट्या आला असं मला वाटलं, कारण सध्या बिबट्या जोरात पळतोय. हा, कुत्री कमी आणि बिबटे जास्त अशी परिस्थिती झाली आहे तालुक्याची. आज या ठिकाणी खरोखरच आपण सर्वजण कार्यक्रमाचं आमची भाषणबाजी ही तुम्हाला नको आहे, परंतु कार्यक्रमाचं जे आयोजन आहे, होम मिनिस्टर आणि भाऊजी याच्याकडे तुमचं लक्ष आहे. परंतु ज्या उद्देशाने आम्हाला आनंद एकाच गोष्टीचा होतोय की ही तीन गावं इकडे या गटामध्ये जोडली गेली. आणि भाई, काम करने के लिए मौका कहाँ मिलना चाहिए? जहाँ ज़रूरत है. ज़रूरतमंद को जो मदद करता है वही अल्लाह का बंदा कहलाता है. और इसलिए यहाँ पर आप लोग भी बहुत पैमाने पे कि शुरू में यहाँ पे हमारे शांताराम दादा मुझे लेके आए थे, 2002 में मैं खड़ी थी, बराबर. पूरे घर में आपके बड़ी चाल जैसा घर है आपका, वहाँ पे मुझे आप हर घर में लेके गए थे और आपके सब भाई बंधुओं से मुझे मिलाया था. और आज फिर मौका आया है 22 साल बाद.
की मैं 22 साल बाद यहाँ पे फिर से खड़ी रही हूँ. आणि त्याचा आनंद आहे की माणूस एखाद्या गोष्टीपासून खूप लांब गेलेला असतो आणि त्याला जेव्हा परत यायचं असतं, जशी सासरवाशी माहेरी येते तिला आनंद होतो, तसा हा आनंद आहे की सगळ्यांनी ठरवलं, सरपंचांनी निर्णय घेतला, मला सांगितलं. आज या ठिकाणी या कार्यक्रमाची आवर्जून अगदी स्वतःची AGMची मीटिंग अभ्युदय बँकेची, ती मॅनेजर आहे, ती तिथून इथे आली, कार्यक्रम करून ती मीटिंग करून इथे आली. जीवन भाऊ पण इथे आले, कोर्टात केस होती ती करून इथे आले. का तर नेमकं काय चाललंय, कसे कार्यक्रम चालले, शुभेच्छा द्यायच्या आहेत या भावनेतून ते देखील इथे उपस्थित राहिले. आणि प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण ठोसर पाटील जेवढी पण गांजांनी सांगितले सगळे, ते म्हणाले माझे सगळे नातेवाईक आहेत. नातेवाईक तुमचे नाही, माझं हे जुन्नर तालुका हे घर आहे आणि माझे सगळेच मतदार हे माझे नातेवाईक माझे रक्ताचे आहेत असं मला वाटतं, मी असं मानते. आणि बसलेल्या सगळ्या भगिनी या माझ्या रणचंडिका, जेवढी अवतारं देवीची आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्यामध्ये फार मोठी शक्ती आहे. आजच नाही, पुरातन काळामध्ये सुद्धा देवांनी सुद्धा हात जोडले आहेत. ज्या वेळा संकट यायची त्यावेळी ते हात जोडून सांगायचे की तुम्ही या नराधमाला संपवा, आणि त्यावेळेला सुद्धा दानवांना संपवायचं काम कोणी केलं असेल, आई दुर्गेने केलं, रणचंडिकेने केलं, कालिका मातेने केलं. ही रूपं आहेत आपली, आणि ही रूपं आपण कधी दाखवतो, जेव्हा आपल्याबरोबर अन्याय घडतो. आज सध्या आपल्या डोक्यात काय भीती आहे? बिबट्याची भीती आहे. जसं सांगितलं की ते 7 वर्षाचं बाळ म्हणते, आई माझं अक्षर बघ ग, आई माझं अक्षर बघ ग. पण ते एकुलतं एक लेकरू बघायला, त्या बाळाचं ऐकायला ती जेवण करते आणि तो बाहेर पडवीत शिकतोय, अभ्यास करतोय, लिहितोय आणि आईला हात देतोय आणि बघता बघता तो नाहीसा होतोय. शेजारी बकऱ्या उभ्या आहेत, शेळ्या बांधलेल्या आहेत, पण शेळीला त्याने हात नाही लावला, ते या मुलाला उचलला आणि घेऊन गेला. आणि जवळजवळ त्यांना वाटलं की कुत्र्यांमध्येच काहीतरी बाहेर चाललाय आवाज. आणि ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की बाळ कुठे आहे, तेव्हा त्यांनी पाहिलं तर त्याचा पेत त्या झाडाखाली पडलेला होता, ज्या आधी तो लिहित होता. आणि मग पळापळ सुरू झाली. आज विचार करा, 9 महिने पोटात ठेवलेलं बाळ जन्माला घालून 7 वर्ष पोटाला चिमटा घेऊन जी बाळाला शिकवते, त्या बाळाचं तिने काल काय तिला वाटत असेल, तिच्याबरोबर काय घडली परवाची घटना. परवा रात्री 11 वाजता मी विठ्ठलवाडीतून कार्यक्रमातून निघाली आणि फोनाफोन सुरू झाली. वाणी साहेब माझ्यासोबत होते, नाना होते, गांजा होते. ह्यांना सांगितलं तुम्ही पहिले तिकडे जा, कारण फोन येतोय, बाळाला नेले असं म्हणतायत. आणि ताबडतोब आम्ही सगळ्यांनी ती पळापळ सुरू केली. काल तुम्ही माझी भूमिका नक्कीच मोबाईलवर पाहिली असेल, व्हॉट्सअपवर पाहिली असेल की मी काय सांगितलं की तुम्ही आम्हाला सांगताय का संध्याकाळी 6 नंतर तुमच्या भूमिका बदलत असेल, राजकारणात असं चालत नाही. स्वतःची पोळी शेकली म्हणून तुम्ही आता म्हणायला लागले का की संध्याकाळी बाळं बाहेर सोडू नका? अहो, आमची बाळं क्लासला जाऊ नयेत, आमच्या बाळांनी बाहेर पडूच नये, म्हणजे आम्हाला बंधन आणि बिबट्यांना संरक्षण. तेव्हा मी म्हटलं की बरोबर आहे, गुन्हा कुणावर दाखल करायचा, खून झालाय, मग त्याचा कोण जबाबदार आहे? तेव्हा मी सांगितलं वन विभाग, खरोखरच डॉक्टर म्हणतात ते खरं आहे की हे वन विभाग जबाबदार आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्याला म्हटलं खाडेल ना का तुमच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण ज्यावेळी त्या आईचं लेकरू गेलं, तुमच्या घरातलं तुमचं लेकरू गेलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? तुम्ही बिबट्याला हात लावायचा नाही, पकडायचं नाही, मारायचं नाही, मग आम्ही जगायचं कसं? आणि म्हणून आज आपल्या सर्वांच्या पुढे असणारा प्रश्न हाती घेतलाय आणि हाती घेत असताना या प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. ते सांगतात की संध्याकाळी 6च्या नंतर बाहेरच पडायचं नाही, बाळांना बाहेर सोडूच नका, कोणाला बाहेर जायचंच नाही. मी म्हटलं तुम्ही सांगा की आपला असणारा ठाकर समाज, आपला असणारा सगळा रामोशी समाज, आपला असणारा आदिवासी सगळे बांधव, ह्या सगळ्यांच्याकडे काय बंद मोठी घर आहेत का, RCC घर आहेत का? है क्या किसी के पास? तो उनको आप घर बांध के देंगे क्या? और फिर बोलेंगे कि बच्चों को अंदर रखो, और बच्चों को संभालने मतलब अपने बच्चे और हम आदमी होके अंदर रहे और उस जानवर के लिए वो हमें आज इस तरीके से बात सुनाते हैं. हम कभी भी या गोष्टीला मान्यता देणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना आता पेटून उठलं पाहिजे. एक दिवसाचा तालुका बंदचं आंदोलनाचं काल मी सांगितलं, तुम्हाला जमत नसेल तर आजी माजींना दोघांनाही सांगितलं की तुम्ही करू नका. माझी तर माझी झाले होते, कारण आजींचाच प्रश्न होता, तेच म्हणत होते, त्यांचाच खूप आवाज होता, बिबट सफारी, उपोषणं. आणि मग त्यांना म्हटलं की तुम्ही विसरलात गेल्या वर्षी तुम्ही काय बोलत होतात आणि आज काय बोलताय. तुम्ही जरी सोडलं असेल तर आम्ही सोडणार नाही. आणि म्हणून 30 तारखेला मिटिंग आहे आणि एक दिवस बंद केल्यानंतर तो बंद असा पुकारला जाईल का सरकार आमचं असलं तरी सरकारला इथे यावं लागेल आणि आमचा प्रश्न सोडवावा लागेल. अशा परिस्थितीत आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतील आणि ते आपण घेऊ. या ठिकाणी भावजी आणि तुमच्यामध्ये मी जादाचा आम्ही सरकारने वेळ घेतला असं आम्हाला वाटतंय, त्यामुळे तो वेळ न घेता तुम्हाला दिलेला शब्द की या ठिकाणची स्मशानभूमी ज्यांनी दान केलं जागेचं त्यांचं कौतुक आणि ज्यांनी ज्यांनी योगदान त्याच्यामध्ये देणार आहे, आपला 1 रुपया जरी लागला ना तरी आपल्याला अभिमान असतो, आपलं जाता येतं लक्ष असतं. जसं रस्ता चालू असला का ते गांजळे आणि अमोल भाऊ उभाच असतो रस्त्यावर, रस्ता बरोबर करतोय का नाही, सिमेंट वापरतो का नाही, किती उंची धरतोय, काय करतोय, चुकीचं झालं की लगेच मला फोन, लगेच ते थांबवणं काम. अशा पद्धतीने आपल्याला आपलेपणा वाटावा. आज जो कार्यक्रम घेताना तुमच्या डोक्यात भीती होती की इथे RCC खऱ्या अर्थाने सभामंडप झालं पाहिजे, होय, तुमची जर लोकप्रतिनिधी तुम्ही जो निवडून देणारी आहे ती जर आशाताई, जिला तुम्ही वाघीण म्हणता, ती त्या ठिकाणी आहे. जिथे लात मारेन तिथे पाणी काढेल आणि खऱ्या अर्थाने तुमची स्वप्न साकार करेल. हे सभामंडप या ठिकाणी उभं राहील. पुढच्या वर्षी कार्यक्रम करताना आपल्याला कसली तमा बाळगायची गरज नाही की पाऊस येईल की काय होईल. आमच्याकडे RCC सभामंडप असणार आहे. काय असवले ताई, बरोबर का? आणि त्याचबरोबर या ठिकाणी आता काम चालू आहे आपलं, 50% काम नाही नाही ते काम पण चालू आहे, ते पण आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. आसवलेने सांगितलं ना की तुमच्या विभागाची सदस्य कुठल्या मतदारसंघाची मी पाहत नाही. तालुक्यातल्या 184 गावांमध्ये एकही गाव असं नाही, आण्यापासून नाण्यापर्यंत, अगदी आंबोलीपासून तुम्ही जर नाणेघाटापर्यंत गेलात तरी तुम्हाला प्रत्येक गावात माझं काम दिसेल. आणि प्रत्येक गावात कामच काय, वीट मातीचा विकास म्हणजे विकास नाही. कधी कोणावर प्रसंग आला, मग ती महिला असो, डिलिव्हरीचे पेशंट असो, त्या ठिकाणी असणाऱ्या महसूलमध्ये त्रास देणारे असो, MSCBच्या लाईटीसाठी तर आमचा अमोल भाऊ सारखाच पाठी लागलेला असतो. तालुक्यातून सगळेच आपापल्या पद्धतीने डीपी गेली का पहिली आठवण कोणाची होते तर ताईची होते, कारण कोण देऊ शकते तर ताई देऊ शकते. शिक्षकांना सुद्धा कुठला प्रश्न पडला तर काय सर, शिक्षकांना सगळ्यात पहिली आठवण होते ती ताईची होते. 22 वर्ष हे शिक्षक सगळे आणि शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. का तर ते जर समाधानी राहिले तर आमची मुलं चांगली शिकतील. त्यामुळे सगळ्या गोष्टीची काळजी घेत असताना या ठिकाणी माझ्याकडे तुमच्याकडून मागणी आहे की 15 लक्ष रुपये तुम्हाला वेटिंग सेटसाठी स्मशानभूमीला द्यायचं आहे आणि 21 लक्ष सभामंडपासाठी द्यायचं आहे. दिले, कमी पडले तर आणखीन देईल, परंतु तुम्ही सगळ्या माझ्याबरोबर राहणार आहात ना? नक्की? मग सगळ्यांनी हात वर करा एकदा. वाणी साहेबांना बघायचं असतं, सगळ्यांनी दोन्ही हात वर करून एकदा जोरदार टाळ्या वाजवा की सगळ्यांना वाटेल की होय, सोमतवाडी सारखी वाडी सुद्धा मोठ्या संख्येने ताईच्या मागे, महिलाच नाही तर ज्येष्ठ तरुण सगळे ताई सोबत आहेत. कारण नवीन गावं आहेत ना, त्यामुळे मग नवीन गावांमध्ये किती जोश आहे तो पण पाहिला पाहिजे ना आपण. आणि तुमची ताई सदैव तुमच्याच साठी. आई जगदंबेला एकच गाराणं घालेन, आई जगदंबे माझ्या सगळ्या भगिनींनी तुझे उपास तपास अगदी पायात चप्पल न घालता करते, त्या आईला एकच गाराणं आहे की त्या सगळ्या मनोकामना पूर्ण कर, त्यांचं आरोग्य चांगलं राहू दे आणि सगळं काही त्यांच्या मनासारखं होऊ दे. जय हिंद, जय महाराष्ट्र. 7 तारखेला लकी ड्रॉ आहे. तब्बल 7 ते 8 हजार महिलांपेक्षा जास्त महिला वडजमध्ये येणार, वडज खंडोबाच्या मंदिराच्या तिथे. तो मोठा लकी ड्रॉ आहे, मोठा कार्यक्रम आहे. आज ज्या ह्या पावत्या ज्या आहेत तुमच्याकडे त्या जपून ठेवा.
आणि त्या पावत्या घेऊनच तुम्हाला तिथे यायचं आहे आणि त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम होणार आहे, त्याच्यात देखील आपण सामील व्हावं. 6 तारखेला कोजागरी आहे आणि 7 तारखेला आपला तो कार्यक्रम आहे. तो फार मोठा होईल, 10,000च्या पुढे जाईल, परंतु मी तुम्हाला सांगते की तुम्ही त्याच्यामध्ये मला दिसाल तो माझा आनंद असेल. आणि आपण त्या सगळ्या जणी अगदी कॉलेजच्या मुलीसुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात, पण आज त्यांनी पावती घेतली पाहिजे. पावती न घेता जाऊ नका, पावती घ्या. भाई आपका भी आशीर्वाद शुभेच्छाएं मेरे साथ रहनी चाहिए, आपा आप भी मेरे साथ रहनी चाहिए, तो मुझे खुशी होगी ज़्यादा. धन्यवाद. या ठिकाणी आपण आम्हाला बोलवलं, आमचा आदरातिथ्य केला, सत्कार केला, सन्मान केला. भाऊजीचा कार्यक्रम सुरू करायचा आहे. आपल्याला या ठिकाणी जो वेळ द्यायचा आहे त्यातला अर्धा तास आम्ही घेतला, त्याबद्दल क्षमस्व. आणि पुढील कार्यक्रमाला जाण्यासाठी आपल्या सर्वांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लाडक्या बहिणींना सुद्धा पुन्हा एकदा शुभेच्छा.
धन्यवाद ताई. थोडासा एक प्रश्न आहे, थोडासा आवर्जून एक मानतो की 1981 साली आमचा जो पद्मावती तलाव आहे तो जुन्नरच्या नगरपरिषदेसाठी पाणी पिण्यासाठी दिला होता भाडेतत्वावर मला वाटतं. हा, आता तो तलाव सोमतवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीत आहे, पण तो त्यांच्याकडेच ताब्यात आहे. आमच्या सोमतवाडीचे पाणी पिण्याचा प्रश्न आणि शेतीचा पाण्याचा प्रश्न तो जर आमच्या ताब्यात परत आला तर आमचा निश्चितच दूर होईल. कारण आता नगरपालिकेचं पाण्याची स्वतंत्र व्यवस्था झाली असल्यामुळं तो तलाव परत ग्रामपंचायती ताब्यात यावा अशी मी विनंती करतो.
ऐका ना, तुमचा प्रश्न असा आहे, पण मुळात तुम्हाला सांगायचं राहून गेलं की पद्मावती तलाव, बादशाह तलाव आणि माझ्या गावचा तलाव ह्या तिन्हीचं या जिल्ह्याचे कलेक्टर डुडींकडनं मी परमिशन आणलं तो गाळ काढण्यासाठी. का तर गाळ काढून खोलीकरण झालं तर पाण्याची पातळी वाढेल, पाणी आपल्याला जादा वापरता येईल. आता तुम्ही प्रश्न हा उपस्थित केलाय, त्याच्याबद्दल मला एक पत्र द्या, म्हणजे मग आपण एक मीटिंग घेऊ आणि ते करार कसा झाला आहे तो आधी तपासून घेऊ आणि त्याच्यावर मार्ग काढू.
चालते, धन्यवाद ताई.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.